हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्री स्पेशल उपवासाच्या भाजणीपासून पौष्टिक आणि चविष्ट थालीपीठ कसं बनवायचं ते दाखवणार आहे. या थालीपीठाच्या भाजणीचा व्हिडिओ मी आत्ताच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आणि यापुढे उपवासाच्या अनेक रेसिपीज तुम्हाला SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तिथली घंटी किंवा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्वच रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. इथे मी थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे एक वाटी. यामध्ये एक चमचा भर भाजलेले तीळ घालून घ्यायचे. तिळामुळे थालीपीठाला खूप छान चव येते. हिरवी मिरची आणि आल्याचं जाडसर वाटण घालून घ्यायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि एका बटाट्याचा स्वच्छ धुवून निथळलेला किस घालायचा. किस मी बारीक छिद्राच्या किसणीने किसून घेतलेला होता, खूप जाड किस नाही घालायचा. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. आता यामध्ये मी थोडं थोडं गरम पाणी घालून थालीपीठ थापता येईल अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घेणार आहे. आपण मिक्सरमध्ये हे पीठ दळून घेतलेलं आहे, त्यामुळे मी गरम पाणी घालत आहे, म्हणजे त्याला चांगला चिकटपणा येतो, थालीपीठ व्यवस्थित थापता येतं. आणि खूप पातळ नाही करायचं किंवा खूप घट्टही हे पीठ करायचं नाही. आपण फडक्यावर ते थापणार आहोत. पीठ असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मी थोडीशीच भाजणी केली म्हणून मिक्सरवर बारीक केलेली होती. तुम्ही मात्र शक्यतो चक्कीवरूनच दळून आणा किंवा मोठ्या घरघंटीवरून. त्याची थालीपीठं अजून छान होतात आणि खूप फरक पडतो, भाकरीसुद्धा खूप छान होते. थालीपीठाची चव अजून वाढण्यासाठी मी यामध्ये एक चमचा खोबऱ्याचा किस आणि एक चमचा भरून भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि हे आयत्या वेळीच घालायचं आहे, खूप अगोदर नाही घालायचं. पिठाला तुपाचा थोडासा हात लावून घ्यायचा आहे. थालीपीठ थापण्यासाठी एक रुमाल ओला करून घ्यायचा आहे आणि त्यावर पुन्हा पाण्याचा शिपका मारायचा आणि जेवढ्या आकाराचं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे तेवढा गोळा घ्यायचा. ओल्या बोटांनी थालीपीठ असं एकसारखं थापून घ्यायचं आहे आणि एका बाजूला तवासुद्धा तापायला ठेवायचा आहे. हे पीठ अजून थोडंसं घट्ट केलं तरी चालेल, खूपच पातळ थालीपीठ नाही करायचं, थोडंसं जाडसर करायचं आहे. छान असं थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. मध्ये थोडासा होल करून घ्यायचा आहे. आता हे अलगद फडक्यासहित आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे, परंतु त्याआधी तव्याला व्यवस्थित सगळ्या बाजूंनी तेल लावून घ्यायचं.
आता अलगद थालीपीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे रुमाल लवकर सुटतो. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि थालीपीठ दोन मिनटे व्यवस्थित शिजू द्यायचं एका बाजूने. दोन मिनटानंतर झाकण काढून थालीपीठ उलटून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा खमंग भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. चवीला खूप खमंग आणि चविष्ट अशी हे थालीपीठं लागतात. आणि उपवासाच्या भाजीबरोबर म्हणजे बटाट्याची भाजी किंवा भेंडीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी उपवासाला चालते आणि चटण्यांसोबतसुद्धा छान लागतात थालीपीठं. सोबत घट्ट असं दही ठेवायचं. अशा पद्धतीने मी बाकीची सुद्धा थालीपीठं बनवून घेणार आहे. आणि थालीपीठं व्यवस्थितच भाजायची आहेत, खूप मोठ्या गॅसवर पण नाही भाजायची, मीडियम गॅसवरच आपल्याला खमंग अशी थालीपीठं भाजून घ्यायची आहेत. या आधीचे उपवासाचे आप्पे तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि येत्या नवरात्रीला असे छान छान पदार्थ बनवण्यासाठी Sakhi's kitchen Meenakshi Navratri special recipes नक्की पहा. आणि माझ्या रेसिपीज आवडल्या तर तुम्ही कमेंटसुद्धा करत जा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करत जा. तुम्हीसुद्धा अशी थालीपीठं नक्की बनवा आणि तुम्हाला कशी वाटले ते नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.